बीडच्या सभेनंतर मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर शहरातील गॅलेक्सी रुग्णालयात उपचारासाठी काही दिवसांपासून दाखल झाले असून आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी मराठा समाजाला येणाऱ्या विविध समस्या मान्य कराव्या अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री संदीपान भुमरे यांच्याकडे मांडली आहे. तर जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या लवकरात लवकर सोडविण्याचा प्रयत्न करू, तसेच या संदर्भात मंत्री उदय सामंत यांच्याशी देखील चर्चा केली असून ते देखील या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून लवकरच प्रश्न सोडवतील असेही मंत्री भुमरे म्हणाले आहेत.
आपल्याकडे आहे ना.
पण ते पहिलं असं. पण आता ह्या नोंदीत काय आहे, ज्याची नोंद मिळत त्याचा चुलता पण आला.
ते इथं सगळ्यासमोर बोलासारखं नाही.
हा, ह्या नोंदीत
रस्त्याचे नातेवाईक.
ते मागचे ज्यांनी काढले ना त्याचं वेगळं आहे.
त्याच्यात न बोलायचं.
जागेवर काय झालं, जो सख्खे भाऊ आहेत, एक कुणबीमध्ये आणि एक मराठ्यामध्ये, सख्खे भाऊ दोन.
आपल्याकडे आहे ना.
पण ते पहिलं असं. पण आता ह्या नोंदीत काय आहे, ज्याची नोंद मिळत त्याचा चुलता पण आला.
ते इथं सगळ्यासमोर बोलासारखं नाही.
हा, ह्या नोंदीत
रस्त्याचे नातेवाईक.
ते मागचे ज्यांनी काढले ना त्याचं वेगळं आहे.
त्याच्यात न बोलायचं.
हो, सध्या.
साधारण तीन वर्ष झालं आपलं चालू.